दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी जरांगे पुन्हा आक्रमक झालेले आहेत. 29 ऑगस्टला मुंबईमध्ये ते धडक देणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये आमरण उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषदेद्वारा सांगितलेलं आहे. मनोज जरांगे हे पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे मागील 1.75 वर्षापासून लढा उभारलेला आहे. वेळेत न दिल्यामुळे मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आता आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे आणि 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे आता थेट मुंबईमध्ये मोर्चा काढणार आहे. मंत्रालयासमोर आमरण उपोषणाची घोषणा जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील, काय सांगाल, 29 ऑगस्ट रोजी तुम्ही आमरण उपोषणाची घोषणा मंत्रालयासमोर केली, कसं याचा अनुषंग असणार?
हे आमच्या न्यायासाठी, आमच्या हक्कासाठी, आमच्या हक्काचं आरक्षण आहे. 150-200 वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत आमच्या. आमचं आंदोलन गोरगरिबांच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून, गोरगरिबांच्या लेकराला विरोध करावा म्हणून आमचं आंदोलन नसतं. आम्ही स्वच्छ मनाचे आहेत.
आंदोलनाची दिशा कशी असणार आहे पाटील? आंतरवालीपासून तुम्ही कसे जाणार आहात, काय नियोजन आहे?
28ला अंतरवालीतून जाणार आहे मी. माझा समाज मला वाटा लावायला तिथं येऊन, मुंबईत येऊन आशीर्वाद द्यायला एक दिवसासाठी येणार. सगळा सगळा समाज येणार. नोकरदार वर्ग, कर्मचारी वर्ग, शेतकरी, शेतमजूर, व्यावसायिक, टपऱ्या चालवणारे, हॉटेल चालवणारे, मिस्त्री, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर, सगळे नोकरदार, शिक्षक, वकील, डॉक्टर, जे कोण असल मराठा, अस्सल मराठा, हे एक दोन दिवसासाठी 28 29 कामं बुडून मला आशीर्वाद देण्यासाठी एक दिवसासाठी मुंबईला येणार.
आणि लाखोच्या संख्येने मराठा समाज मुंबईमध्ये दाखल देखील होणार असल्याचा विश्वास मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. सराटे आंतरवाली, विजय चिडे, Jai Maharashtra.